हे हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळी सकाळी टिफिन बनवून घेतला होता. तर टिफिनमध्ये मी बनवली होती छोलेची भाजी आणि पोळी. तर तोच मी आता इथे पॅक पॅक करून देणार होते. तर मी येथे टिफिन पॅक करून दिला. आणि आज मला ना ते मी नवरात्रामध्ये जे झाड आणलेलं होतं ना, तर तेच मला इथे लावायचं होतं. तर ते आणून तर एवढे दिवस झाले, पण त्याला मुहूर्त आज लागला होता मला त्याचं जे प्रॉपर होतं त्याला लावण्यासाठी कुंडीमध्ये, तर तेच मी इथे करायला घेतलं होतं. तर मेडिकलच्या मागे मागे जी शेती आहे ना, मी तिथूनच हे आणलं होतं, माती आणली होती. तर त्यात आणखीन एक प्लस पॉईंट असा होता की त्यामध्ये ना शेणखतसुद्धा होतं, जेणेकरून आता माझं प्लांट खूप छान येणार होतं. तर छान असं मी ते प्लांट लावून घेतलं होतं, पण येथे ती कुंडी माझी छोटी झाली होती, तर मी आता त्याला मोठी कुंडी आणणार आहे. तर त्यानंतर ना प्लांटेशन केल्यानंतर जो कचरा वगैरे होतो ना, राहाडा वगैरे, तर तो गॅलरीमध्ये खूप सारा झाला होता. तर म्हटलं चला आता गॅलरी पण धुवून घेऊया. तर मी गॅलरी धुवायला घेतली होती आणि इकडे शिव त्याचा त्याचा तो खेळत होता. फर्स्ट टाईम असं झालं होतं की शिव मला मी काहीतरी करते आणि एकदम शांत बसून होता. तर इथे जो आपण दिवा लावतो ना तुळशीला, तर त्यामुळे ना खूप सारे असं चिकट झालेलं होतं, तर तो कोपरा ना ते निघतच नाही आहे त्या साईडचं.
छान पाणी धु पाणी टाकलं आणि छान अशी गॅलरीना मी जो प्लास्टिकचा हा झाडू होता ना त्याने छान अशी हे करून घेतली होती, धुवून घेतली होती. तर इथे आज काय झालं होतं काय माहिती, पण कॅमेऱ्याचा लाईट जो होता ना तो आज मॅनेज होतच नव्हता. तर एवढा वेळ शांत बसलेला शिव आता स्वतः त्याने गॅलरी धुवायला घेतली होती. त्याला वाटलं असेल कुठं काही खराब राहिलं तर तो क्लिनिंग करत होता. असो कुठलं काम मी करते आणि तो शांत बसतो असं कधी होणार नाही. जे की पाच मिनटापूर्वी झालं होतं, पण परत घेतलं आहे त्याने सुद्धा काम करायला. नंतर माझं एक पार्सल रिसीव झालं होतं इथे, जे की मी दिवाळीसाठी मागवलं होतं. तर आता अनबॉक्सिंग झाल्यावरती कळणारच तुम्हाला त्यामध्ये काय आहे. खूप छान आहे हे, तुम्ही सुद्धा मागवू शकता. तर मी या पंत्या मागवल्या होत्या, ज्या की त्यामध्ये पाणी टाकलं की त्या लागतात. आता माझं बाळ छोटं आहे तर त्यासाठी मी ह्या पंत्या मागवल्या होत्या, यात की कसलीच भीती नसते चटका वगैरे लागण्याची. आणि मला मेडिकलला लावण्यासाठी सुद्धा लागतात, कारण मी आता तेलाच्या पंत्यासुद्धा लावते, पण ह्या पंत्या पण जरा बऱ्या पडतात, ज्या की बाहेर लावत लावावं लागतात आणि त्या छान वाटतात बाहेर लावल्यानंतर. आणि त्या प्लस पॉईंट म्हणजे त्या विजायचं याचं त्यांना काहीच टेन्शन नसतात. तुम्ही बघू शकता मॅजिक. तर मी अशा प्रकारे पूर्ण ज्या होत्या ना आलेल्या तेवढ्या सर्व मी त्या टे म्हणजे बघून घेतल्या होत्या की बरोबर आहे की नाही, बट एक पण ती फॉल्टी निघलीच माझी. त्यानंतर इथे शिव पण होता, शिवकडं पण दिल्या होत्या. आता मी ह्या पण त्या मागच्या दिवाळीलासुद्धा मागवल्या होत्या, तेव्हा पण शिवमुळेच मागवल्या होत्या आणि आत्ता पण त्याच्यामुळेच, कारण त्याला असे दिवे वगैरे धरायला आवडतात. आणि या पंत्यांमुळे त्या चटका वगैरे लागण्याची सुद्धा भीती नाही. आणि आपण याच्यासोबत तेलाच्या पंत्यासुद्धा लावतोच, तेलाचे दिवेसुद्धा लावतो, पण हे एक सेफ्टी म्हणून मी ह्या पंत्या घेतलेल्या आणि त्या खरंच खूप छान दिसतात, ज्या की तुम्ही बघू शकता शिवला खूप आवडल्या त्या. त्यानंतर जे मी आत्ता दुपारी जे झाड लावलं होतं ना, तर ते असं काही दिसत होतं. तर हे झाड होतं ते, जे की हे फुल महादेवांना खूप प्रिय आहे. तर छान दिसत होते ते फुलं. नंतर ना इव्हिनिंगला तयार होऊन मी निघाली होती मेडिकलला. मी म्हणजे माझ्यासोबत हा एक कार्टून पण होता, याची मस्ती जी की तुम्ही बघू शकता.
आता याला लांबूनच त्याची माऊ दिसली होती. माऊ आणि काका मनू बाहेर चालले म्हटल्यावर हा थोडी ना राहणार होता, हा पण त्यांच्यासोबत निघाला होता. नंतर छान असा आज करवा चौथ होती, तर त्याचा छान असा चंद्र निघाला होता, जो की तुम्ही बघू शकता, खूप छान दिसत होता. तर आज होता भैयाचा बर्थडे, तर आम्ही गेलो होतो जेवायला, पण आम्हाला टाईम एवढा झाला की आम्हाला आज केक भेटलाच नाही, असा काहीसा गोंधळ होऊन गेला. तर आम्ही उद्या केक कट करणार आहोत. नंतर आम्ही स्टार्टरमध्ये घेतला होता मसाला पापड, जो की छान होता. नंतर आम्ही घेतली होती काजू मसाला, पनीर मसाला आणि नान. ह्या दोन्ही भाज्या तर सेमच लागत होत्या. आणि आम्ही एवढ्या लांबून मोशीतून भोसरीला जेवणासाठी जातो, जे की दावतला, तिथे खूप छान भेटतं, पण आज माहीत नाही पूर्ण क्वालिटी चेंज होती आणि भाज्यासुद्धा अशा पूर्ण पातळ दिल्या होत्या. त्यानंतर घेतली होती आम्ही बिर्याणी, व्हेज बिर्याणी, तीसुद्धा एन्जॉय केली. तर असा होता माझा आजचा ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चलो बाय, भेटूया अशा पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये.